नमस्कार मंडळी, तर आता अ, मी आली आहे सोनाळ्याला. तर सोनाळ्याचं विशेष म्हणजे हे माझं जन्मस्थळ आहे, इथे माझा जन्म झाला आहे आणि हे माझ्या मामांचं गाव आहे. तर खूप वर्षांनी मी इथे येते. तर मामांच्या गावाला म्हणजे घरी जाण्याच्या आधी मी आली आहे सोनाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर हे जे माझ्या मागे दिसतं आहे हे सोनाजी महाराजांचं इथलं अ, मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणजे प्रत्येक अ, गावाची जी ग्रामदैवत असते तर इथलं ग्रामदैवत आहे सोनाजी महाराजांचं. तर तिथे आम्ही आलो आहे. तर इथलं मंदिर मी तुम्हाला दाखवते. आणि तर हे आहे सोनाजी महाराजांचं मंदिर. तर मी पण खूप वर्षानंतर इथे आली आहे. तर आधी हे इथे जो मंडप दिसतोय असा केलेला आहे, सगळं पोल्स वगैरे हे नव्हतं, हे सगळं ओपन होतं इथे आधी. इथे छोटंसं हनुमानजींची मूर्ती आहे, इथलं दर्शन घेते आधी. आणि आता मी जाते आतमध्ये सोनाजी महाराजांच्या दर्शनासाठी. तर ही सुंदर सोनाजी महाराजांची मूर्ती आहे. खूप छान असे चांदणीच्या फुलांचे हार घातलेत मूर्तीला. खूप प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. आणि ते एक असतं की त्या गावाशी काहीतरी जुडलेलं असतं, कारण मामांचं गाव आहे, तर खूप छान वाटतंय. आणि हे वरती येस that's Shriramji, Sita, Sita माता.
मंदिरात आलो, दर्शन घेतो. तू पहिल्या रूम मध्ये जा पहिले.
तर आईला पण व्हिडिओ कॉल केलाय.
तू आजी, तू पहिल्या रूम मध्ये जा ना.
तर दर्शन झालं आणि आता आम्ही प्रदक्षिणा मारतोय. तर आजूबाजूचं पण मी दाखवते थोडंसं मंदिराच्या. तर हे मंदिराचा कलर वगैरे सगळं सगळं जसंच तसं आहे, काहीच चेंजेस नाही आहे त्यामध्ये. खूप वर्षापासून असंच आहे हे. इथे छोटंसं शंकराचं पण मंदिर त्यांनी बांधलं आहे, आधी नव्हतं हे मंदिर. छान श्रावण महिन्यात शंकराजीचं पण दर्शन होतं आहे. तर इथे असं खूप वर्षापासून दगड पण ठेवला आहे. तर याचं पण काहीतरी होतं, तो दगड हालतो, तर काहीतरी आहे. आम्ही आता विसरलो याबद्दल, काहीतरी होतं याचं पण.
Move, move it,
इथे गोमुख आहे.
move the stone. Krisha. ये very good. Come, we will wear sandals. Come.
अशा प्रकारे आमचं सोनाजी महाराजांचं छान दर्शन झालं आणि आता आम्ही जातोय मामांकडे, कारण एक वाजतोय, लंचची पण वेळ आहे आणि तिथून आम्हाला पुन्हा शेगावला पण जायचं आहे. तर क्रिशाचं पण दर्शन राहिलेलं होतं, आदर्शचं झालं होतं तो लहान असताना, तर सगळं झालं. आता आता मामांकडे जातो आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.